नमस्ते मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो एक आदेश आहे माननीय उच्च न्यायालयाचा की प्रतिज्ञापत्र किंवा घोषणापत्र याच्यासाठी स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही. अजूनही आपल्याकडं अनेक वेळेला वारस नोंदीसाठी जे आपण प्रतिज्ञापत्र घेतो, काही ठिकाणी अजूनही शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करून घे किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करून घे अशी जबरदस्ती करण्यात येते. त्याशिवाय अर्ज स्वीकारला जात नाही. ही अत्यंत चुकीची बाब आहे. या निकालातून ही बाब आपल्याला स्पष्ट होईल. याच्यात एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन जनहित याचिका दाखल झाली होती. त्याचा क्रमांक होता अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस आणि माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्याकडे ही याचिका दाखल झाली होती. याच्यात त्यांनी जो निकाल दिलेला आहे तो अकरा एक दोन हजार एकवीस रोजी निकाल दिलेला आहे. भूषण ईश्वर महाजन विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर, इतर म्हणजे इतर अधिकारी महाराष्ट्र राज्याचे. तर हा निकाल जो दिलेला आहे तो न्यायमूर्ती मान्य श्री आर एन लड्ढा आणि न्यायमूर्ती मान्य श्री एस व्ही गंगापूर गंगापूरवाला यांनी हा निकाल दिलेला आहे. या जनहित याचिकेमध्ये प्रतिवादी आणि त्यांचे अधीनस्थ अधिकारी म्हणजे महाराष्ट्र शासन आणि इतर शासकीय अधिकारी यांनी महसूल आणि वन विभाग यांनी दिलेला किंवा पारित केलेला जो एक अधिसूचना आहे दिनांक एक सात दोन हजार चार रोजीची, त्याचं त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे व्हावी हा खरा या जनहित याचिकेचा मतितार्थ होता. तर याच्यात असं म्हटलेलं आहे की महसूल आणि वन विभाग यांनी दिनांक एक सात दोन हजार चार रोजी पारित केलेल्या महाराष्ट्र मुद्रांक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न अनुच्छेद चार अनुसूची एक अन्वये प्रतिज्ञापत्रासाठी आकारले जाणारे मुद्रांक शुल्क सदर कायद्याच्या कलम नऊ अन्वये माफ करण्यात आले आहे. त्याबाबतच्या अधिसूचनेची काटेकोर अंमलबजावणी व्हावी असं या जन जनहित याचिकेमध्ये वादीचं म्हणणं होतं. दुसरं त्यांचं म्हणणं असं होतं की प्रतिवादी यांचे अधीनस्थ अधिकाऱ्यांना सदर अधिसूचना त्यांच्या कार्यालयांमध्ये सार्वजनिक त्यांच्या कार्यालयांमध्ये किंवा सार्वजनिक कार्यालयांमध्ये स्पष्टपणे प्रदर्शित करण्यासाठी परमादेश रिट म्हणजे रिट ऑफ मॅन्डामस पारित करणे.
हा एक त्यांची त्यांची दुसरी प्रेयर होती. रिट ऑफ मॅन्डमस आपल्याला माहिती आहे की आम्ही आदेश देतो असं याचा शाब्दिक अर्थ होतो. या रिटचा उपयोग ज्या सरकारी अधिकाऱ्याने आपले कर्तव्य पार पाडण्यात कसूर केली आहे किंवा आपले कर्तव्य करण्यास नकार दिला आहे त्याला त्याचे काम पुन्हा सुरू करण्याचा आदेश देण्यासाठी न्यायालयामार्फत हे रिट ऑफ मॅन्डमस वापरलं जातं. आता याचिकाकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते आपण बघितलं वरती की शासनाने दिनांक एक सात दोन हजार चार रोजी महाराष्ट्र मुद्रांक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चार अनुसूची एक अन्वये आकारले जाणारे मुद्रांक शुल्क कलम नऊ अन्वये माफ केल्याची अधिसूचना जा जारी केलेली आहे. तरीही राज्य सरकारचे काही विभाग अद्यापही प्रतिज्ञापत्रासाठी रुपये शंभर किंवा रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करून आणण्याचा आग्रह करतात, जे राज्य सरकारने दिलेल्या उक्त माफीचे स्पष्ट उल्लंघन आहे. राज्याचे कोणतेही विभाग अशा स्टॅम्प पेपरसाठी आग्रह धरू शकत नाहीत. याच्यात शासनाने असं सादर केलं, शासन म्हणजे प्रतिवादी होते या याचिकेमध्ये, की राज्य यंत्रणेने यापूर्वी सर्व उपायु उपायुक्त, जिल्हाधिकारी तसेच संबंधित सर्व प्राधिकरणांना वरील अधिसूचना पाठवून प्रतिज्ञापत्रासाठी स्टॅम्प पेपरचा आग्रह न करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अधिकाऱ्यांनी पोस्टरच्या माध्यमातून तसेच बातम्यांच्या माध्यमातून प्रतिज्ञापत्रासाठी मुद्रांक शुल्क माफी देणाऱ्या अधिसूचनेबाबत व्यापक प्रसिद्धी देण्याची काळजी घेतलेली आहे. तर कायदेशीर तरतूद जी होती ती आपण बघू की उक्त कलम नऊचा वापर करून राज्य शासनाने दिनांक एक सात दोन हजार चारच्या अधिसूचनेनुसार जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, निवासी प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र मिळवण्यासाठी किंवा कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यासमोर दाखल करण्याच्या किंवा वापरण्याच्या इतर कोणत्याही हेतूसाठी किंवा कोणत्याही न्यायालयात किंवा कोणत्याही न्यायालयाच्या अधिकाऱ्यासमोर सादर करण्यात येणाऱ्या प्रतिज्ञापत्राच्या दस्तऐवजावर कलम चार अनुसूची एक अन्वये शुल्क आकार म्हणजे आकारले जाणारे मुद्रांक शुल्क माफ केलेले आहे. याच्यात माननीय न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. त्याच्या आधी मी आपल्याला माननीय न्यायालयाचा जो निकालपत्र आहे ते आपल्याला दाखवतो. हे ते निकालपत्र आहे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस पी I L. हे आपल्याला वेबसाईटवर कुठेही उपलब्ध उपलब्ध असेल. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी हे निकालपत्र तर जोडतच आहे, सोबत याच्यामध्ये जे नमूद केलेले परिपत्रक, अधिसूचना ज्या काही आहे त्याही व्हिडिओच्या शेवटी मी नम जोडत आहे. आपण त्याच्यातही बघू शकता जे काही आहे. ठीक आहे, तर हे ते निकालपत्र आहे.
तर माननीय न्यायालयाने जे काही निरीक्षण याच्यात नोंदवले आहे ते असे आहे की दिनांक एक सात दोन हजार चार रोजीची अधिसूचना आणि दिनांक बारा पाच दोन हजार पंधराचे परिपत्रक अत्यंत स्पष्ट आहे, ज्यात कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करून आणण्यासाठी आग्रह करू नये असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. माहितीच्या अधिकाराखाली मिळालेल्या माहितीवरून असेही दिसते की रुपये शंभरचे स्टॅम्प पेपर मोठ्या प्रमाणावर गैरन्यायिक कारणांसाठी वापरले जातात. हे न्यायालयाने नोंदवलेली निरीक्षणं आहेत, लक्षात घ्यावी. मुद्रांक शुल्क माफ केल्याबाबत राज्य शासनाने प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेची आवश्यक माहिती वेळोवेळी बातम्या वेबसाईटवर प्रसिद्ध करून सुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्राचा शासकीय विभागांकडून आग्रह धरला जातो. यासाठी शासनाने अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करून स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्रासाठी आग्रह करू नये ही तरतूद सर्व संबंधितांच्या लक्षात आणून देण्यासाठी पावले उचलणे आवश्यक आहे, जेणेकरून सदर अधिसूचना केवळ कागदावरच न राहता प्रत्यक्षात अंमलात आणली जाईल. राज्य निवडणूक आयोगाने दिनांक आठ एक दोन हजार पंधरा रोजी प्रतिज्ञापत्र आणि घोषणापत्रासाठी स्टॅम्प पेपरचा आग्रह धरला जाणार नाही असा आदेश जारी केला होता. तरीही निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान स्टॅम्प पेपरवरच प्रतिज्ञापत्र आणि घोषणापत्र सादर करण्याचा आग्रह धरला जातो. म्हणजे न्यायालय मान्य न्यायालयाने नाराजी व्यक्त केलेली आहे, लक्षात घ्यावी. उक्त अधिसूचनेची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी करणे हे शासकीय अधिकाऱ्याचे कर्तव्य आहे, जेणेकरून नागरिकांवर होणारा अनावश्यक बोजा टाळता येईल. हे सांगण्याची गरज नाही की ही प्रक्रिया राज्य सरकारने संपूर्ण राज्यात राबवावी आणि प्रतिज्ञापत्र आणि घोषणापत्र स्वीकारणाऱ्या सर्व सरकारी विभागांना आणि अधिकाऱ्यांच्या लक्षात ही तरतूद आणून द्यावी की प्रतिज्ञापत्र आणि घोषणापत्रासाठी मुद्रांक शुल्काचा आग्रह धरता येणार नाही. याच्यात मुद्दाम मी इंग्लिशमध्ये याचं मूळ जे न्यायालयाने म्हणलेलं आहे ते मुद्दाम दिलेलं आहे. याच्यात त्यांनी शॅल हा शब्द वापरला आहे. आपल्याला माहिती आहे कायद्यामध्ये मे आणि शॅल हे दोन शब्द असे आहेत. मे म्हणजे स्वेच्छाधिकार आहे आणि शॅल म्हणजे निर्बंध आहे की हे करायलाच हवे. तर याच्यातही न्यायालयाने जो शब्द वापरला तो इथं शॅल वापरलेला आहे. Needless to state that the exercise shall be done by the state government throughout the state of bringing it to the notice of all the government departments and the authorities accepting affidavits and declaration not to insist upon the stamp duty.
स्टॅम्प पेपर. आता याचे जे संदर्भ आहेत हे आपल्याला एखाद वेळेस नेटवर किंवा शासनाच्या वेबसाईटवर सापडू शकतील. तर हे जे संदर्भ आहेत हे मी आपल्या माहितीसाठी दिलेले आहेत. माझ्याकडे जी उपलब्ध परिपत्रकं आहेत किंवा अधिसूचना आहेत, नोटिफिकेशन्स आहेत, ते मी आपल्याला देतच आहे. आणि त्याच्या आधी मी आपल्याला दाखवत होते की एक सात दोन हजार चार, एक जुलै दोन हजार चारचं हे राजपत्र आहे, याच्यामध्येही स्पष्टपणे म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर चौदा आठ दोन हजार तेरा, चौदा ऑगस्ट दोन हजार तेराचंही परिपत्रक आहे किंवा शासन निर्णय आहे हा खरा तर. याच्या आधी त्यांनी महाई सेवा केंद्र, सेतू केंद्र इथेही स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र घेऊ नये आणि स्वयंघोषणापत्र घ्यावं हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडं हे एक परिपत्रक आहे, याच्यातही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तीन सहा दो दोन हजार पंधरामध्येही सांगितलेलं आहे. हे राजपत्र जे आपण आधी बघितलं ही त्याला जोडलेलं आहे. इंग्लिशमधले मधले राजपत्र त्याला जोडलेलं आहे. तर एकंदरीत कुठल्याही शासकीय कामासाठी स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करण्याची जबरदस्ती करता येणार नाही, हे कृपया प्रत्येकाने लक्षात घ्यावं. वारस नोंदीसाठीही आपल्याकडे ज्यावेळेस अर्ज येतो तेव्हा त्याचं जे काही प्रतिज्ञापत्र आहे हे साध्या कागदावर स्वयंघोषणापत्र या स्वरूपातच असावं, अशी शासनाचीही भूमिका आहे आणि माननीय न्यायालयानेही ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि प्रत्येकाला सूचना दिलेल्या आहेत किंवा निर्देश दिलेले आहेत की स्टॅम्प पेपर वापरू नये प्रतिज्ञापत्रासाठी किंवा घोषणापत्रासाठी. हा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. नमस्ते, धन्यवाद.